शेतकरी मित्रांनो, या तारखेला पी एम किसान योजनेचा एकोणीसावा हप्ता जमा होणार. या गोष्टी तातडीने करून घ्या, अन्यथा पैसे अडकू शकतात. प्रधानमंत्री किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वर्षाला सहा हजार रुपये जमा केले जातात. डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे ही रक्कम समान हप्त्यांमध्ये दिली जाते. एकोणीसावा हप्ता कधी येईल? तर मित्रांनो, पी एम किसान योजनेचा अठरावा हप्ता पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी जारी करण्यात आला. केंद्र सरकारच्या या योजनेद्वारे देशातील नऊ कोटीहून अधिक शेतकऱ्यांच्या खात्यात सुमारे अंदाजे वीस हजार कोटी रुपये हस्तांतरित करण्यात आले. आता या योजनेच्या लाभार्थ्यांच्या मनात एकच प्रश्न आहे की पी एम किसान योजनेचा एकोणीसावा हप्ता कधी येणार? मीडिया रिपोर्ट्सवर विश्वास ठेवला तर पी एम किसानचा एकोणीसावा हप्ता फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या पहिल्या आठवड्यात वितरित केला जाईल. मात्र या संदर्भात सध्या कोणतीही अधिकृत माहिती नाही. पी एम किसान लाभार्थी स्थिती कशी तपासायची? सर्वप्रथम पी एम किसानच्या अधिकृत वेबसाईटवर जा. यानंतर पेजवरील लाभार्थी स्थिती पर्यायावर जा. आता तुमचा आधार क्रमांक आणि खाते क्रमांक टाका आणि सबमिट करा. आता तुम्ही तुमची लाभार्थी स्थिती तपासू शकता. ई के वाय सी करणे आवश्यक. ऑक्टोबर महिन्यात पी एम किसान योजनेचा अठरावा हप्ता वितरित करण्यात आला आहे. आता शेतकऱ्यांना एकोणीसाव्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. मिळालेल्या माहितीनुसार जानेवारी महिन्यात एकोणीसावा हप्ता दिला जाऊ शकतो. मात्र ज्या शेतकऱ्यांनी अद्याप के वाय सी केली नाही अशा शेतकऱ्यांना एकोणीसाव्या हप्त्याचा लाभ घेता येणार नाही. पी एम किसान लाभार्थ्यांना एकोणीसाव्या हप्त्याबद्दल माहितीसाठी अधिकृत वेबसाईटला P M Kisan dot G O V dot इनला भेट देऊ शकता. तर मित्रांनो, अधिक माहितीकरता चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही महत्त्वपूर्ण माहिती इतरही आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.